अभंग क्रमांक त्र्याण्णव. पूजा समाधान अतिशय वाढे सीन. हे तो जाणा तुम्ही संत, आहे बोलिली ते नीत. पहिले पाहिजे ते केले, सहज प्रसंगी घडले. तुका म्हणे माथा, पायी माझा तुम्हा संता. अर्थ, साधूची वृत्ती समाधानी असली पाहिजे, अन्यथा लोकांकडून अपमान होतो. हे संत सज्जन हो, तुम्हीही अशीच वृत्ती ठेवा. नीतीने वागणे हेच साधुत्व आहे. परमार्थ तुम्ही सहजपणे केला पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात, अशा नीतिमान संतांच्या पायावर मी माझा माथा ठेवतो. अभंग क्रमांक चौऱ्याण्णव. स्वप्नीचिया गोष्टी, मज धरिले होते वेठी. जालिया शेवटी, जागे लटिके सकळ. वाया भाकिली करुणा, मूळ पावावया शिना. राव रंक राणा, कैची स्थानावरी आहे. सोसिले ते अंगे, खरे होते नव्हता जागे. अनुभव ही सांगे, दुःखी डोळे उघडिले. तुका म्हणे सती, सावचित केले अंती. नाही तरी होती, टाळी बैसोनी राहिली. अर्थ, अज्ञानाच्या निद्रेत मला जन्ममृत्यूने वेठीला धरले होते. ब्रह्मज्ञानाची जागृती आल्यावर शेवटी या गोष्टी खोट्या ठरल्या. मी विनाकारणच व्यर्थ हरीला जन्ममृत्यूच्या कचाट्यातून सोडवण्यासाठी करून भाकणे, कारण हेच पाहिले तर हे जग म्हणजे एक प्रकारचे स्वप्नच आहे, हे मला नंतर कळून चुकले की ही अवस्था प्राप्त होण्यासाठी गरीब श्रीमंत असा भेदभाव केला जात नाही. प्रपंचात सुख दुःख वेदना सहन केल्या, पण त्या स्वप्नावत वाटल्या. प्रपंचातील दुःखामुळेच परमार्थाकडे वळलो आणि ब्रह्मज्ञानाची प्राप्ती झाली. तुकाराम महाराज म्हणतात, प्रपंचातून बाहेर पडण्यासाठी मला संतांनी मोलाची मदत केली, त्यामुळेच मला ब्रह्मज्ञान प्राप्त झाले. नाहीतर हरिभक्तीविना मी तसाच प्रपंचात अडकून पडलो असतो.